तर IPL 2025 स्पर्धेसाठी मेगा ऑक्शन हा काही महिन्यांपूर्वीच पार पडला, ज्यात संघही निश्चित झालेत. त्यामुळे स्पर्धेची उत्सुकता ही सर्वांनाच लागलेली. तर ही स्पर्धा पाहिली तर दरवर्षी मार्च महिन्यात सुरू होते आणि मेच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत चालू असते. पण मग अशात यावर्षीचा IPLचा 18वा सीझन हा नेमका केव्हा सुरू होणार आहे याच्या तारखेबद्दल एक महत्त्वाची अपडेट समोर येते आणि तसंच IPLमध्ये पहिला सामना कोणत्या संघांमध्ये होईल हे सुद्धा समोर येते. त्यामुळे याचबद्दल महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर IPL 2025 अर्थात IPLच्या 18व्या सीझनसाठी सर्व 10 संघ हे सज्ज झालेले आहेत. तर काही फ्रँचायझींनी अजून आपले कॅप्टन निश्चित केले नाही आहेत. पण असं असताना IPLची तयारी मात्र आता अंतिम टप्प्यात ही आलेली. 14 मार्चपासून स्पर्धेला सुरुवात होईल अशी काही सोर्सेसकडून माहिती मिळते. तर अंतिम सामना हा मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात होणार आहे. तर आपण IPL 2024ची स्पर्धा पाहिली तर या 17व्या सीझनमध्ये याची सुरुवात 22 मार्च 2024 रोजी झाली होती. तर यामधील हे सामने 19 मे रोजी संपले होते. तर प्लेऑफचे सामने 21 मे ते 24 मे दरम्यान झालेले. पण आता IPL 2025बद्दल बोललो तर यामध्ये अंतिम फेरीचा सामना 25 मे रोजी हा होणार आहे अशी माहिती BCCIच्या सोर्सेसकडून मिळते. तर यात जर आपला भारतीय संघ वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये पोहोचला नाही तर मात्र तारखेत बदल होण्यासुद्धा शक्यता आहे. ज्यात खरं तर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप स्पर्धेचा अंतिम सामना 11 जूनपासून सुरू होणार आहे. त्यामुळे IPL स्पर्धा 2 आठवड्याआधीच पूर्ण करण्याचा आयोजकांचा मानस आहे. पण भारतीय संघाने अंतिम फेरी गाठली नाही तर स्पर्धा मे अखेरपर्यंत खेळण्याची शक्यता आहे. तर आता मग IPLमधील पहिला सामना हा 2025मध्ये कोणाकोणात पाहायला मिळू शकतो हे पाहिलं तर गतविजेता कोलकाता नाईट रायडर्स आणि उपविजेता सनरायझर्स हैदराबाद या दोन संघांमध्येच हा पहिला सामना पाहायला मिळणार आहे. तर हा सामना 14 मार्चला होण्याची शक्यता आहे आणि हा सामना कोलकाताच्या ईडन गार्डन्स मैदानावर होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे वुमन्स लीग स्पर्धा 6 फेब्रुवारीपासून सुरू होईल असं सांगण्यात येते. IPL आणि WPL स्पर्धेत एका आठवड्याचं अंतर ठेवण्याचा BCCIचा प्रयत्न आहे. त्यामुळे वुमन्स प्रीमियर लीग 9 मार्चला संपेल. त्यामुळे क्रिकेटप्रेमींना फेब्रुवारीपासून ते मेपर्यंत T20 क्रिकेटची पर्वणी पाहायला मिळणार आहे. तर मग अशात IPL 2025साठी तुम्ही किती उत्सुक आहात कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.